नमस्कार.
आपण आलेलो आहे अरुण भाऊ तिडके, जे न्यायालयामध्ये त्यांनी सर्व्हिस केलेली आहे आणि ते रिटायर झाले आणि या 2 वर्षापासून ते शेती करत आहे. अशांची शेती आपण पाहायसाठी आलो आहे आणि आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधूया, कारण नोकरी करून पण त्यांनी शेती चांगल्या प्रकारची उत्तम शेती करतात हे आपणास दाखवण्याचा प्रयत्न आहे यूट्यूबच्या माध्यमातून. प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळते. आणि अरुण भाऊ, आपला परिचय द्या.
बोला. अरुण भाऊ, अरुण गोविंदराव तिडके, मुक्काम पोस्ट एरंडगाव. हो.
पूर्ण पत्ता सांग ना.
तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
हां, येथील हे शेतकरी आहे आणि यांची जे पराठीची कपाशीची शेती आणि यांच्या शेतीला माझ्यामध्ये कमीत कमी 100 ते 90 बोंडे आणि 100 ते 150 पाते झाले आहे आणि मी आपणास दाखवू इच्छितो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि अरुण भाऊ, कारण या पराठीचं जे मार्गदर्शन आहे, अशी डांकराती झाड असं झाड दाखवा.
बोला.
हा, पाहू शकता कशा प्रकारचे बोंड हे जवळ कर, जवळ कर. हे पाहू शकता 100 ते 90, 110, 80 हे एक साईडच आहे.
हे एक साईडच आहे.
आणि यांची लागवड किती फुटात केली आहे?
हे ती आपलं 3 बाय 3 फुटाची आहे.
3 बाय अर्धा फूट समजा.
हो, 3 फुटाची हो, 3 बाय 9ची केली आहे.
टोकन यंत्रणा केली आहे ना? 3 बाय 9 हे टोकन यंत्रणा यांनी पराठीची लागवड केली होती. आपण पाहू शकता कशा प्रकारचे बोंड. आणि या पराठीचं मार्गदर्शन कोणाखाली केलेलं आहे तुम्ही?
Sudhir Ghoderao, जय गजानन कृषी केंद्र एरंडगाव यांच्या मार्गदर्शनाखाली केलं आहे. हो. आणि त्यांनी जसं जसं मार्गदर्शन दिलं अशा अशा पद्धत मी करत गेलो आहे. त्यामुळे या प्रकारचा आपल्याला यश भेटत आलं आहे. आता इतके बोंडे दिसून राहिले, आता समोर काय होते हो ते निसर्गावर अवलंबून आहे.
ते निसर्गावर अवलंबून आहे. पण सध्या स्थितीमध्ये आपण किती फवारणी केलेली आहे या पराठीला?
याच्यात 3 फवारणी झाली आहे.
खत किती दिलं आहे?
खत दोनच वेळा दिला आहे. एक वेळा जैविक दिला आहे.
दोन वेळा. हां, 2 वेळा खत, समजा 3 वेळा खत. तर अशा प्रकारची हे पराठी आपण पाहू शकता प्रत्यक्षरित्या एका डांगीलाच कमसे कम 25 ते 30 बोंड आणि जवळपास प्रत्येक झाडाला 100, 125, 90, 80 बोंडांची सिरीज आहे. आणि कमी खर्चामध्ये हे माझं टेक्निक आणि हे अरुण भाऊ तिडके यांचं शेत माझ्या शेतालाच लागलेलं आहे. त्याच्यामुळं माझं 24 तास लक्ष ह्या पराठीवर असते आणि याच्या माध्यमातून मी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि अशा प्रकारची यांची पराठी आज 2 नोव्हेंबर 25 रोजीचा हा प्लॉट मी आपणास दाखवू इच्छितो. थेट शेतामधून मी त्यांच्या शेत शिवारामधून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न मी करत आहे. अरुण भाऊ, आपलं जर हे मार्गदर्शन केलं यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
समाधान, चांगलं समाधानी आहे ना याच्यातनी. अजून काय पाहिजे आपल्याला?
हां,
जे आता दिसून राहिलं याच्याबद्दल तर आपल्याला समाधानीच वाटत आहे.
हो, कमी खर्चामध्ये आपण भरपूर प्रमाणे आणि स्वस्तात मस्त औषधी देऊन यांना चांगल्या प्रकारचा आपण रिझल्ट दिलेला आहे.
हो. हो
हे आपलं वैशिष्ट्य आहे. आणि फक्त 3 फवारणीमध्ये यांची पराठी कमीत कमी 100, 125, 90, 80 बोंडांची भरगच्च पराठी बनलेली आहे. आपण पाहू शकता हिरवी गच्च असून अशा प्रकारचं यांचं पराठीचं हे पीक मी आपणा यूट्यूबच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, आणखी शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता?
काय आता ज्या मेहनतीवर आहे फक्त, एक कोणाकोणाचे मार्गदर्शन घ्यावं लागते. जसं जसं सांगते असं असं आपल्याला जसं जेवढं पटते या पद्धतचं करायचं, जिथं नाही पटत असेल तर तिथं नाही करायचं.
कमी खर्चात जास्त मुनाफा देणारं पीक असंच घ्यायला पाहिजे. आणि शेतीचे बाजार मूल्य पिकाचे घटल्यामुळे शेतीला कमी खर्च करावा लागते. यातच आपण तरच आपण जिंकू शकतो आणि जगू शकतो. यावर आपलं काय मत आहे?
नाही, आता याचं मत म्हणजे असं कसं आहे, आता मी रिटायर झालो आता 2022मध्ये. आणि शेतीची पहिल्यापासून आवड होतीच आपल्याला. हो, त्याच्यामुळं आपण त्या शेतीतनी ड्युटीवर असतानाही सुट्टीच्या दिवशी शेती करायची. हो, शेती रविवारी सुट्टी असली, शनिवार रविवारी सुट्टी असली का यायचं, शेतीकडे लक्ष द्यायचं. पण तोपर्यंत अजूनही याला शेणखत दिलेलं नाही आहे.
नाही, ह्या शेताला शेणखत अजिबात नाही.
अजिबातच नाही आहे, शेणखत नाहीच आहे दिलेलं. शेणखत म्हणून पाहिलंच नाही आहे. फक्त हे DAP एक वेळा जैविक दिलं होतं. हो, असे दोन दोन वेळा खत आणि एक वेळा जैविक दिलं होतं आणि तीन वेळा फवारणी झाली आहे याची.
फक्त तीन फवारणीच केली आहे?
हो, तीन फवारणी केली आहे.
आणि खूप चांगला रिझल्ट मिळाला ना तुम्हाला?
हो, रिझल्ट आता चांगलाच दिसून आला ना.
कारण बोंडेच तेवढे आहे, ते रिझल्ट दाखवू शकतो. पराठी लाल नाही, हिरवी गच्च आहे. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.